हंटर शिक्षण आयोग HunterCommission हा अठराशे ब्याऐंशीमध्ये ब्रिटिश सरकारने भारतात नेमलेला एक महत्त्वाचा आयोग होता. याचे प्रमुख सर विल्यम हंटर होते. या आयोगाची नेमणूक अठराशे चौपन्नच्या वुडच्या खलित्यातील WoodDespatch तरतुदींची अंमलबजावणी कितपत झाली याचा अभ्यास करण्यासाठी आणि भारतातील प्राथमिक शिक्षणाची सद्यस्थिती तपासण्यासाठी करण्यात आली होती. प्रमुख शिफारशी. आयोगाने भारतातील शिक्षण व्यवस्थेचा सखोल अभ्यास करून काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या. प्राथमिक शिक्षणास प्राधान्य. आयोगाने प्राथमिक शिक्षणाकडे अधिक लक्ष देण्याची शिफारस केली. तसेच प्राथमिक शिक्षणाचे नियंत्रण स्थानिक स्वराज्य संस्थांकडे, नगरपालिका आणि जिल्हा मंडळे सोपवावे असे सुचवले. शिक्षणाचे माध्यम. प्राथमिक शिक्षण स्थानिक भाषांमध्ये व्हर्नॅक्युलर लँग्वेजेस दिले जावे, जेणेकरून ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल. सरकारी मदतीची मर्यादा. सरकारी शाळांच्या स्थापनेऐवजी खाजगी शाळांना सरकारी मदत, ग्रँट्स इन एड देण्यास प्रोत्साहन देण्याचे सुचवले. यामुळे सरकारी खर्च कमी होईल आणि शिक्षण क्षेत्रातील खाजगी सहभाग वाढेल. उच्च शिक्षण. उच्च शिक्षण संस्थांनी, विशेषतः महाविद्यालयांनी स्वतःहून शिक्षण आणि संशोधनावर अधिक भर द्यावा असे सुचवले. स्त्री शिक्षण. आयोगाने स्त्री शिक्षणाला विशेष प्रोत्साहन देण्याची शिफारस केली, कारण याकडे पूर्वी दुर्लक्ष झाले होते. आयोगाचे महत्त्व. हंटर आयोगाने भारतातील शिक्षण व्यवस्थेमध्ये, विशेषतः प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक महत्त्वाचे बदल घडवून आणले. आयोगाने पारंपरिक प्राथमिक शिक्षण प्रणालीला अधिक महत्त्व दिले आणि स्थानिक भाषांच्या शिक्षणाला चालना दिली. यामुळेच भारतातील शिक्षण प्रणालीमध्ये सरकारी आणि खाजगी संस्थांचा सहभाग वाढला. आयोगाच्या शिफारशींमुळे प्राथमिक शिक्षणाचा प्रसार झाला.